मित्रांनो, हे बघताय तुम्ही सोनालीचे अंडे जे फार्मवरून गाडीमध्ये आता हॅचरीमध्ये आलेले आहेत, ज्याच्यामध्ये देशी सोनाली चिक्स आपण काढणार आहोत. आणि हे अंडे असे सेटिंग केले जातात हॅचरीमध्ये चिक्स काढण्यासाठी, की ज्याचे एकदम तंदुरुस्त आणि क्वालिटी चिक्स निघतात. हॅचरीमध्ये ही अशा पद्धतीने ही सेटिंग केली जाते शटरमध्ये आणि त्याला एकवीस दिवस ठेवून त्याच्यामधून चिक्स बाहेर निघतात. आपण चिक्स बघूया आता पुढे. हे बघा, आता हे जे चिक्स आहे हे नुकतेच तयार झालेले आहे आणि ट्रेमधून हे कॅरेटमध्ये म्हणजे चिक्स ट्रेमध्ये बाहेर काढण्याचं काम चालू आहे, काउंटिंग चालू आहे. अशा पद्धतीने हे चिक्स ॲटोमॅटिकली अंड्यातून बाहेर आल्यानंतर एकविसाव्या दिवशी त्याला ही अंड्यांच्या टरल्यामधून ट्रेमधून बाजूला वेगळं काढलं जातं चिक्स ट्रेमध्ये आणि योग्य ते वॅक्सिन करून त्याला ट्रान्सफर केलं जातं. ज्या ऑर्डर असतील, ज्यांची बुकिंग असेल त्यांच्यापर्यंत हे पोहोचवले जातात. बघताय तुम्ही, हे बघा, हे असे अंडे फुटलेले असतात आणि यामधून सदृढ तंदुरुस्त क्वालिटी चिक्स बाहेर निघतात. याला म्हणतात सोनाली चिक्स. बघूया आपण आता हे ब्रुडिंगला टाकणार आहोत. हे बघा, हे चिक्स नुकतेच ब्रुडिंगमध्ये ठेवलेले आहेत. फक्त उजेडापुरती सध्या लाईट तिथं लावलेली आहे आणि नुकतेच ब्रुडिंगमध्ये हे चिक्स सोडलेले आहे. आता सध्या चिक्स फिरताय. क्वालिटी आणि तंदुरुस्त व्हॅक्सिन करून हे चिक्स सर्व फार्मरला दिले जातात. अशा सोनाली, कावेरी आणि बॉयलर चिक्ससाठी तुम्ही अहिल्या ॲग्रोला दिलेल्या नंबरवरती संपर्क करू शकता. अधिक माहिती आमच्या यूट्यूब चॅनलवरती आहे. धन्यवाद मित्रांनो. मित्रांनो, असेच क्वालिटी चिक्स घेऊन चांगले पक्षी बनवण्यासाठी अहिल्या ॲग्रोला दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.